तुम्ही anaya bangar हे नाव कधी ऐकलंय का? क्रिकेट प्रेमी आणि इंस्टाग्रामवर सक्रिय असाल तर नक्कीच ऐकलं असेल. निवृत्त भारतीय क्रिकेटर संजय बांगर यांची मुलगी. तीन वर्षांपूर्वी अनायाची ओळख आर्यन बांगर म्हणून होती, पण गेल्या वर्षी ती आपल्यातल्या मुलाला संपवून मुलीत परावर्तित झाली. दोन वर्ष इंग्लंडमध्ये घालवल्यानंतर ती भारतात परतली आहे आणि तिने माध्यमांना मुलाखती देण्यातही सुरुवात केली. नुकतंच तर लल्लनटॉपशी बोलताना तिने धक्कादायक खुलासा केलाय. ती म्हणाली की एका वरिष्ठ भारतीय क्रिकेटरने मला स्वतःसोबत झोपण्यासाठी विचारलं होतं. अनायाच्या या खुलाशावर क्रिकेट जगतासह सर्व स्तरावर चर्चा व्हायला सुरुवात झाली. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमका हा प्रकार काय आहे, अनायाने आणखीन काय काय खुलासे केले, तसंच संजय बांगरांचं बीडशी काय नातं आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मराठवाड्याच्या बीडमध्ये भाऊसाहेब बांगर नावाच्या शेतकऱ्याच्या घरी संजय बांगरांचा जन्म झाला. लहानपणापासून क्रिकेटची आवड असल्यामुळं बांगरांनी संभाजीनगरमध्ये प्रोफेशनल क्रिकेटचे धडे गिरवले आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर भारतासाठी खेळण्याची संधी मिळवली. तीन डिसेंबर दोन हजार एक मध्ये बांगरांचा इंग्लंड विरोधात टेस्ट डेब्यू झाला, तर पंचवीस जानेवारी दोन हजार दोन मध्ये त्यांनी इंग्लंड विरोधातच वन डे डेब्यू केला. पण त्यांची खेळाडू म्हणून कारकीर्द जास्त काही मोठी राहिली नाही. अवघ्या बारा टेस्ट आणि पंधरा वन डे नंतर त्यांनी निवृत्ती घेतली. या दरम्यान त्यांनी टेस्टमध्ये एक शतकही केलं. तर दोन हजार चौदा पासून ते भारतासाठी बॅटिंग कोच म्हणून काम पाहू लागले. विराट कोहली, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणेसारखे खेळाडू आजही आपल्या खेळाच्या सुधारण्यात बांगरांच्या कोचिंगला क्रेडिट देतात. सध्या बांगर हे I P एलमध्ये पंजाब किंग्सचे हेड कोच म्हणून काम पाहतात. आता अनाया बांगरवर येऊयात. तर नुकतंच तिने काही दिवसांपूर्वी the Lallantop या वृत्तसंस्थेला एक मुलाखत दिली. त्यात तिने आपल्या आयुष्यावर उघडपणे चर्चा केली. ती सांगते की जेव्हा मी भारतीय क्रिकेट टीमच्या एका वरिष्ठ खेळाडूला माझ्या लिंग परिवर्तनाबद्दल सांगितलं, तेव्हा त्याने माझ्याकडं शरीर सुखाची मागणी केली. तो म्हणाला की चल तुझ्या कारमध्ये आपण सोबत झोपू. तर जेव्हा मी क्रिकेट खेळायचे तेव्हा मी माझ्या सहखेळाडूंना माझ्याबद्दल सांगितलं, तेव्हा त्यातल्या काहींनी मला स्वतःचे न्यूड म्हणजे नग्न फोटो पाठवले. पुढं अनाया म्हणते की आम्ही एखाद्या व्यक्तीला आमच्या ट्रान्स असण्याच्या ओळखीबद्दल सांगितलं तर त्याला वाटतं की आम्ही त्याच्याकडे शरीर सुखासाठी मागणी करतोय, पण तसं नसतं. खरं तर आम्ही मन मोकळं करण्यासाठी बोलत असतो, असंही ती म्हणाली. अनायाला वयाच्या आठव्या नवव्या वर्षातच आपण चुकीच्या लिंगात जन्म घेतल्याचं जाणवलं होतं. ती आपल्या आईच्या कपाटातून कपडे चोरायची आणि आपल्या खोलीत जाऊन ते घालायची. पुढे हळूहळू तिला आपल्या लिंगाबद्दल आणखीन जाणवायला लागलं. तोपर्यंत तिने आर्यन नावाने स्पर्धात्मक क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली होती आणि विशेष म्हणजे तिच्याकडं एक आश्वासक तरुण चेहरा म्हणून देखील पाहिलं जात होतं.
तिने कूच बिहार ट्रॉफीत पॉंडिचेरीकडून खेळताना पंचेचाळीसच्या ॲव्हरेजने चारशे पेक्षा जास्त रन देखील काढले होते. पण दोन हजार बावीस मध्ये अनायाने स्वतःला मुलातून मुलीत बदलण्याचा निर्णय घेतला. अनायाने लिंग परिवर्तनाची प्रक्रिया देखील सांगितली आहे. ती म्हणते, जेव्हा तुम्ही हा निर्णय घेता तेव्हा तुम्हाला दोन वेळा काउन्सिलर अर्थात समुपदेशकाचं प्रमाणपत्र घ्यावं लागतं. त्यानंतरच तुमची एच आर टी म्हणजेच हार्मोन्स रिप्लेसमेंट थेरपी होते. त्यामध्ये मुलाला मुलगी व्हायचं असेल तर त्याच्या स्तनाचा आकार वाढण्यास सुरुवात होते, त्याचा चेहरा गोल होतो आणि महत्वाचं म्हणजे टेस्टोस्टेरॉन लेवलमध्ये देखील कमतरता येते. तर दाढीचे केस कमी करण्यासाठी लेझर ट्रीटमेंट घ्यावी लागते, असंही अनायाने सांगितले. पुढे अनाया म्हणते की प्रत्येक ट्रान्स वुमनला मासिक पाळीबद्दल प्रश्न विचारला जातो, पण ट्रान्स वुमनला गर्भ नसल्यामुळे मासिक पाळी येत नाही, तसंच त्या आई सुद्धा होऊ शकत नाहीत. सामान्य महिलांना मासिक पाळी दरम्यान होणारा सर्व त्रास एका ट्रान्स वुमनला देखील सहन करावा लागतो, फक्त त्यात रक्तस्रावाचाच अपवाद असतो. शिवाय मुलाचा आवाज बदलून मुलीचा आवाज येण्यासाठी देखील ट्रेनिंग घेतली असते. तर लिंग परिवर्तनाच्या शस्त्रक्रियेवर तिने सांगितले की सर्वात अगोदर तर तुम्हाला समुपदेशकाचं पत्र घ्यावं लागतं, तेही दोन वेळा. समुपदेशक पाहतो की तुम्ही समाजात तुमच्या जुन्या लिंगाच्या विरुद्ध वागण्यास तयार आहात की नाही, असं ती म्हणते. तिचा समुपदेशकाने तपासलं होतं की ती मुलातून मुलगी म्हणून समाजात वागण्यासाठी तयार आहे का. त्यानंतर तिची लिंग परिवर्तन शस्त्रक्रिया पार पडली होती. तसंच तिने आपल्या भारतातील ट्रान्सजेंडर ग्रुपबद्दल देखील भाष्य केले. ती भारतात जास्त ट्रान्सजेंडर लोकांना ओळखत नाही, पण काहींना ती ओळखते. त्यात तिने इंस्टाग्राम फेम इला डी वर्माचं नाव घेतलंय. ट्रान्सजेंडर ग्रुपमध्ये शक्यतो एकमेकांना आधार देण्याचं काम करतात, तसंच एकमेकांना आपापले अनुभव सांगतात, त्यातून हिंमत येते, असं ती म्हणते. अनाया क्रिकेटबद्दल बोलताना सांगते की एकेकाळी क्रिकेट हे तिचं जीवन होतं. मग लिंग परिवर्तन केल्यानंतर तिचे वडील संजय बांगर यांनी तिला सांगितलं की तू आता क्रिकेट खेळू शकणार नाही. तर त्यामागे कारण म्हणजे अनायाने जेव्हापासून एच आर टी थेरपी घेण्यास सुरुवात केली तेव्हापासून तिला तिच्या शरीरात बदल जाणवायला लागले. तिचे टेस्टोस्टेरॉन लेवल हे सामान्य महिलांसारखं शून्य पूर्णांक पाच वर आलं आणि तिने ते मेंटेन देखील ठेवलं. पण दोन हजार तेवीस मध्ये एम सी सी या क्रिकेटचे नियम बनवणाऱ्या संस्थेने आपले काही नवीन नियम जाहीर केले. डॉक्टर पीटर हारकोट यांच्या अध्यक्षतेखाली नऊ महिने चर्चा केल्यानंतर ट्रान्सजेंडर महिलांना आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांच्या क्रिकेट संघात खेळता येणार नाही, मग त्यांनी कोणतीही शस्त्रक्रिया किंवा थेरपी घेतलेली असावी. तर डोमेस्टिक लेवलवर त्यांना खेळू द्यायचे की नाही हा पूर्ण निर्णय देशाच्या क्रिकेट बोर्डचा असेल. भारतीय बोर्डाने ट्रान्सजेंडर महिलांना खेळण्याची संधी दिली नाहीये, पण ऑस्ट्रेलियाने ती दिली आहे. तिथं ट्रान्सजेंडर महिला डोमेस्टिक क्रिकेट खेळू शकतात. भारतीय बोर्डाच्या या निर्णयावर अनायाने नाराजी व्यक्त केली आहे. तिने आपल्या इंस्टाग्रामवर यावर इंग्रजीतून एक पोस्ट देखील शेअर केली होती. त्याचा मराठी अनुवाद आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. ती लिहिते, लहानपणापासूनच क्रिकेट हा माझ्या आयुष्याचा एक भाग राहिला आहे. मी माझ्या वडिलांना देशाचे प्रतिनिधित्व करताना आणि प्रशिक्षक म्हणून काम करताना पाहिलंय आणि माझंही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचं स्वप्न होतं. त्यांनी खेळाप्रती दाखवलेली आवड, शिस्त आणि समर्पण मला प्रेरणादायी वाटते. क्रिकेट माझं प्रेम, माझी महत्वाकांक्षा आणि माझं भविष्य बनलं.
मी माझं संपूर्ण आयुष्य माझ्या कौशल्यांना वाढवत घालवलं, फक्त या आशेने की एके दिवशी मलाही वडिलांप्रमाणेच देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल. मी एका वेदनादायक वास्तवाचा सामना करत आहे. हार्मोन रिप्लेसमेंट थेरपीमुळे माझ्या शरीरात बदल होत आहे. मी माझी क्रीडा क्षमता गमावत आहे. मला आवडणारा खेळ माझ्यापासून दूर जात आहे. सर्वात जास्त त्रासदायक म्हणजे क्रिकेटमध्ये ट्रान्स महिलांसाठी योग्य नियम नाही. असे वाटते की व्यवस्था मला बाहेर काढत आहे. माझ्यात इच्छाशक्ती किंवा प्रतिभेचा अभाव असल्याने नाही, तर नियमांमुळे. माझ्या टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण शून्य पूर्णांक पाच पर्यंत खाली आले, जे सरासरी महिलेसाठी सर्वात कमी असू शकतं. असे असूनही माझ्याकडं माझ्या देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जागा नाही. परिस्थिती आणखीन वाईट करण्यासाठी व्यवस्था म्हणते की महिलांच्या खेळांमध्ये स्पर्धा करण्यासाठी मी पुरुषांच्या तारुण्याआधीच संक्रमण करायला हवं होतं, पण समाज आणि कायदेशीर व्यवस्था अल्पवयीन म्हणून संक्रमण करण्याला बेकायदेशीर ठरवते. मग मी काय करावं? व्यवस्था मला एका अशक्य परिस्थितीत ढकलत आहे. माझ्या खऱ्या स्वभावाशी जुळून घेण्यासाठी मी ज्या शरीरावर इतके कष्ट केलेत ते आता महिला वर्गात माझा क्रिकेट प्रवास सुरू ठेवण्यास अडथळा म्हणून पाहिलं जात आहे. हे हृदयद्रावक आहे. आपल्या ओळखी आणि आपल्या आवडींपैकी एकाची निवड करण्यास भाग पाडणारे धोरणं आपल्याला हवी आहेत. ट्रान्स महिलांना स्पर्धा करण्याचा, खेळण्याचा आणि भरभराटीचा अधिकार आहे, असं अनायाने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तिच्या पोस्टमध्ये वेदना दिसत आहे. तिच्यासोबत कुठंतरी अन्याय झाल्याचं वाटतंय, कारण तिचे स्नायू आणि बनावट ही महिलांसारखी झाल्यानंतरही तिला तिच्या आवडता खेळ खेळायला भेटत नाहीये. तर यावर तुम्हाला काय वाटतं? क्रिकेटच्या नियमांमध्ये बदल झाला पाहिजे की नाही? ट्रान्स वुमनला देखील आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्याची संधी मिळायला हवी की नाही, ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.